नमस्कार मैत्रिणींनो, Premachi Rasoi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण आज चला तर आपण पावभाजी बनवूया. त्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला सांगते. तर आपल्याला ना भाज्यांपैकी मी दोन बटाटे घेतले मोठे कापून. त्यासाठी एक वाटी वाटाणा घेतलाय, एक वाटी फ्लावर घेतलाय, अर्धी वाटी शिमला मिरची घेतली, दोन टोमॅटो घेतले आणि हे गाजर घेतले आणि थोडंसं बीट घेतलंय. आता कलरसाठी मी दोन बेडगी मिरची घेतली आणि थोडंसं बीट घेतलंय. आपण ते शिजतानाच त्याच्याबरोबर टाकायचं. तर आता त्यासाठी थोडंसं आपल्याला लसूण लागन, दहा पंधरा पाकळ्या लसूण घेतलाय, दोन कांदे घेतलेत मोठे कापून, थोडंसं आल्याचे तुकडे घेतले, थोडंसं ओलं खोबरं घेतलंय आणि कोथिंबीर. तर मसाल्यांपैकी मी लाल तिखट घेतले थोडासा, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि आपला पावभाजी मसाला घेतलाय प्रवीणचा आणि चवेपुरतं मीठ. तर आपण आता हे साहित्य सगळं धुवून घेऊ आणि त्यासाठी आपल्याला पावला लावायला बटर लागेल आणि पावभाजीत पण बटर टाकायचं. तर आता हे सगळं आपण धुवून घेऊ. तर आता आपण हे वाटाणे सगळ्या भाज्या धुवून घेऊ. मी फ्लावर अगोदरच उकडून ठेवली होती, कारण फ्लावरला औषधं असतात ना, ती उकडून घ्यायची चांगली. आणि आता मी परत टाकते धुवायला. टोमॅटो पण धुवून घेते परत. आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, आता आपलं चांगलं स्वच्छ धुवून घेतलंय मी दोन तीन पाण्याने. आता आपण त्याला असे डब्यात ठेवून उकडून घेऊ. कुकरला चांगले उकडून घ्यायचे. सगळं मिक्स केलंय. कांदा आणि ते नंतर टाकायचं ना, ते टाकू आणि कुकरमध्ये टाकू आणि आपण आता गॅस पेटून घेऊ. तर आणि आता आपण याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन मिनटं बारीक गॅसवर शिजवायचं म्हणजे छान होतं. आता आपण वा ह्याचं वा पावभाजीचं वाटण करून घेऊ. तर मी दोन तीन तुकडे आल्याचे टाकले, थोड्याशा दोन तीन मिरच्या हिरव्या, मी चवे चवेपुरत्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि भरपूर असा लसूण टाकायचा, बारा तेरा पाकळ्या, आणि आपलं ओलं खोबरं टाकायचं आणि वाटून घ्यायचं चांगलं. पण असं वाटलंय. आता आपण हे काढून घेऊ. नंतर शिट्ट्या झाल्या का परतवताना ही मिरची हे सगळं मसाला टाकायचा. मग आपल्या तीन शिट्ट्या झाल्यात. आता आपला कुकर झालाय, आपण काढून घेऊ. शिजलं का बघू.
हे बघा आपलं हे छान शिजलंय. आता आपण असं त्याला मॅश करून घेऊ, सगळं मऊ करायचं चांगलं. हे बघा आपलं छान हे मिश्रण आता चांगलं मऊ झालंय. आता आपण कढई ठेवू. दोन चमचे तेल टाकलं. आता आपण मोहरी टाकू. मोहरी तडतडली का जिरं टाकायचं थोडंसं. नंतर आपण कांदा परतून घेऊ. असा कांदा थोडासा लाल म्हणजे गुलाबी कलर यायला लागला का आपण ते वाटण टाकू त्याच्यामध्ये. बघा असा बारीक गॅसवर चांगला हे परतला आपला कांदा. आता मी चार थोडेसे काजू टाकते त्यामध्ये. काजू चांगले परतवले का आपण खोबरं, आलं, लसूण हे वाटलेलं वाटण टाकू. ते छान असं परतून घ्यायचं बारीक गॅसवर आणि नंतर मसाले टाकायचे. हे छान परतलं का मग मसाले जळत नाही ना, म्हणून आपण हे चांगलं खो खोबरं असतं ना त्याच्यात थोडंसं मग ते परतून घ्यायचं चांगलं आणि मग मसाले टाकायचे. तर आपलं आता हे वाटण चांगलं परतलंय. आपण आता त्यात दोन चमचे लाल तिखट टाकू आणि पावभाजी मसाला आहे दोन चमचे, थोडीशी हळद आहे, हिंग आणि चवीपुरतं आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकू. अगोदर थोडं टाकायचं, नंतर तुम्हाला लागलं तर नंतर टाका, कमी जास्त भाजी असते ना. ते थोडंसं आपण त्यामध्ये जळू नये म्हणून थोडंसं मी पाणी टाकते. पाणी चांगलं परतून द्यायचं, एक चमचाभर पाणी टाकायचं, त्यामध्ये मसाले चांगले परतून द्यायचे आणि आपण थोडीशी कोथिंबीर त्यामध्येच परतून घ्यायची, म्हणजे त्या भाजीला टेस्ट. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटले. आता आपण ही भाजी त्यामध्ये टाकू. मिक्स मिक्स केलेली भाजी बघा छान तेल सुटले. आता आपण हे मिश्रण त्यामध्ये असं घालून घेऊ आणि थंड पाणी घालायचं नाही. मी इकडं साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते आपण त्यामध्ये टाकू. हे बघा आपण आता त्यामध्ये पाणी टाकू आणि नंतर पण थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, थोडंसं वरून.
हे बघा, अशा पद्धतीने आपण आपली पावभाजी तयार झाली. आता आपण त्यामध्ये बटर टाकू. त्याच्यात आता थोडंसं बटर टाकते आणि आता आपण हलवून घेऊ. बघा किती छान झाली, तरी आली, मस्त मस्त भाजी झाली. आता आपण पाव गरम करून घेऊ. थोडंसं बटर लावून घेऊ आणि त्यामध्ये असे पाव हे करायचे, त्याला बटर लावायचं. अशा प्रकारे आपली पावभाजी तयार झाली. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.
Bye bye.